Saptashrungi kitchenमध्ये आज आपण करणार आहोत कच्च्या टोमॅटोचा ठेचा. त्यासाठी 4 कच्चे टोमॅटो, मीठ चवीप्रमाणे घ्यायचं, 7 मिरच्या घेतल्या आहेत त्यांचे तुकडे करून घेतले, 1 चमचा जिरं घेतलं आहे, 1 चमचा लसूण घेतला आहे आणि पांढरं तीळ घेतलेलं आहे. आता आपण टोमॅटो कट करून घेऊ. कसे ओबडधोबड प्रमाणात तुम्ही टोमॅटो कट करून घेऊ शकता. असे केले तरी चालतील. या पद्धतीने करून घेऊ. या पद्धतीने टोमॅटोचे सर्व काप असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. काप ठेवून घेतलेले आहेत. आता डाग पडेपर्यंत त्याला असं हे करायचं, थोडंसं फुल गॅसवर केलं तरी चालेल. छानसे असे डाग पडलेले आहेत, आपण असे पलट करून घेऊया. मधले लवकर जास्त शिजतात, म्हणजे त्यातलं पाणी पण शोषून जातं. आपलं व्यवस्थित आता टोमॅटो भाजत आहे आणि पाणी पण शोषलं जाईल त्याच्यातलं आतलं. आता आपले टोमॅटो अगदी छान भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ त्यांना. आता टोमॅटो भाजून झालेले आहेत आपले. आता पांढरी तीळ जास्त भाजायची नाही, अगदी थोडीशी भाजायची, कारण मग ती कडसळ लागेल, जरा कडवट. अगदी थोडी तडतड होईपर्यंत भाजायची.
तर चांगली भाजून झालेली आहे आपली तीळ, काढून घेऊ. तडतड उडायला लागली आहे. आता आपल्या मिरच्या चांगल्या भाजत आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण थोडं जिरं, लसूण सर्वच टाकून घेऊ. गॅस बंद करून घ्यायचं आता. हे सर्व मिश्रण आपलं गार झालं. आता मीठ टाकून घेऊ चवीप्रमाणे, सर्व ठेशाला लागेल एवढं. हे मिश्रण गार झालं की मग हे सर्व मिश्रण गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात त्याला वाटून घेऊया. या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य असं टाकून घेऊया आणि मग जाडसर, कमी जास्त मिक्सर करत जाडसर असं रवाळच, म्हणजे आपल्याला चटणी बनवायची, जाडसरच पाहिजे. मिश्रण अजून थोडं आपल्याला वाटून घ्यावं लागणार आहे, मिक्सरमध्ये अजून फिरवून घ्यावं लागणार आहे. जाडसर रवाळ असा ठेचा झालेला आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. आपला कच्चा टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. त्यात आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि आपण पांढरी तीळ टाकलेली आहे, त्यामुळे ती पांढऱ्या तिळात खूप तेल असतं, त्यामुळे आपल्याला तेल टाकायची जरूरत नाही. तुम्हाला वाटलं तर तेल टाकू शकतात. Saptashrungi kitchenला हा ठेचा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.